नमस्कार, मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तिळाची गुळाची वडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करू. मकर संक्रांतीसाठी आपण वड्या बनवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले स्वच्छ करून. चला तर तीळ भाजून घेऊ आपण. कढई ठेवू, मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचे. तिळात खूप कॅल्शियम असतं आणि हिवाळ्यात खाणं चांगलं असतं. गरमीचे पण असतात तीळ. त्याच्या आपण वड्या बनवून घेऊन मस्त मोठ्या बुडाची कढई घेतलेली आहे, म्हणजे तीळ जास्त भाजणार नाहीत, नाहीतर कडू लागतात तीळ. तीळ भाजून झाले चांगले, काढून घेऊ ताटात. गूळ खिसून घेऊ, गावरान गूळ आहे बिना केमिकलचा. एक वाटी गूळ लागन आपल्याला. एक वाटी तीळ घेतले ते एक वाटी गूळ लागन. मस्त खिसून घेते. एक वाटी गूळ घेतलाय खिसून. गूळ वितळून घेऊ आता. एक वाटी गूळ घेतलाय मी. एक चमचा तूप घालू गूळ वितळण्यासाठी. आता गूळ चांगला वितळून घेऊ आपण. मंद आचेवरच वित, खूप घाई नाही करायची, शांततेत, नाहीतर तो कडक होऊ शकतो. सारखं ढवळत राहायचं त्याला. खूप सोपी recipe आहे. दोन तीनच साहित्य लागतं त्याला, तूप, गूळ आणि तीळ. लगेच बनून जाते आणि खायला पण टेस्टी. मुलं तर खूप आवडीने खातात. तोपर्यंत तूप लावून घेऊ आपण, नंतर खूप घाई होती मग. चिक्की झाल्याबरोबरच लाटायला घ्यायला लागते ती. पोळपाटाला तूप लावून घेऊ, लाटण्याला पण बेलण्यालाही तूप लावून घेऊ. गूळ चांगला वितळला की नाही बघून घेऊ आपण. हं, झाला आता गूळ. आता आपण बंद करू गॅस. तीळ टाकून घेऊ आपण. मस्त झाले आता. आपण आता याच्या वड्या पाडून घेऊ, पोळपाटावर घेऊ.
हात जळायची भीती असते, थोडी काळजी घ्या. गरम गरम करावं लागतं ते, खूप घाई होते यावेळेस, नाही तर मग कडक होते ते. गोल आपण करून घेऊ. गरम गरम असतानाच मस्त फिरून घ्यायचं, लाटून घ्यायचं, ते पातळ करून घ्यायची मस्त. तुम्हाला जशी जेवढी जाड असं पाहिजे असेल तेवढी तुम्ही याची पोळीसारखी असं लाटून घेसाल जाडी. गरम गरम असताना लाटलं की ते चांगलं पांगते. मग घरच्या घरी रेडीमेड आणतो आपण तशाच घरी बनतात. आपण याचे चांगले काप करून घेऊ गरम असतानाच. तुम्हाला वड्या पाडण्यासाठी असं कापून घ्यायची गरम असताना. थंड झाल्यावर वड्या पडत नाहीत, म्हणून गरम असतानाच अशा वड्या त्याच्या पाडून ठेवायच्या. ज्या साईजच्या तुम्हाला पाहिजे असेल त्या साईजच्या. साखरच्याही बनतात अशा, तीळ आणि साखरच्या. ह्या पण गूळ आणि तिळाच्या बनवल्यात. गूळ पण चांगला असतो पौष्टिक खायला म्हणून. आणि म्हणायला पण आहे ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. बघू शकता तिळाच्या तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत, मस्त खरपूस झालेले आहेत आता, एकदम बढिया. बघू शकता तुम्ही कशा वाजतात त्या, एकदम कडक झालेले आहे. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.